सर नमस्कार. सोशल मीडियावर एक व्हिडिओ प्रकाशित झाला होता. त्या संदर्भात एक बातमीसुद्धा लागलेली की तुम्ही चांदीचे नाणे वाटले. त्या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
मी NILESH SHELKE, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन बिडकीन. काल एक बातमी पोलीस स्टेशन बिडकीन येथून एक बातमी प्रदर्शित झाली होती, प्रकाशित झाली होती की ठाणेदाराने चांदीच्या शिक्क्यांचे संपूर्ण स्टाफला वाटप केले म्हणून. तर यासंबंधी माझं स्पष्टीकरण असं आहे, माननीय पोलीस अधीक्षक साहेब छत्रपती संभाजीनगर ग्रामीण यांनी सर्व कर्मचाऱ्यांसाठी वेलफेअर फंडातून जे काही एक दिवाळीची भेटवस्तू आणि फराळ हे केलेलं होतं, ते काल सायंकाळच्या वेळी मी त्या फराळाचं माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी दिलेले फराळ आणि भेटवस्तूचं वाटप मी काल सायंकाळी कर्मचाऱ्यांना केलं. त्याचबरोबर पोलीस स्टेशन बिडकीन येथे मागील एक वर्षापासून मी कार्यरत आहे, तर मागील एक वर्षात ज्या कर्मचाऱ्यांनी उत्कृष्ट काम केलं अशा 7 ते 8 कर्मचाऱ्यांना मी चांदीचं नाणं ज्याचं वजन 3 ग्रॅम आहे आणि ज्याच्यावर आता नुकतीच आता दिवाळी आणि महालक्ष्मी पूजनाचा कार्यक्रम आहे, तर त्या लक्ष्मी पूजनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्या लक्ष्मीचा फोटो असणारे चांदीचा शिक्का हे केला आणि तो आपल्या उत्कृष्ट काम करणाऱ्या त्या 7 ते 8 अंमलदारांना दिलेला आहे. या संबंधीचं पोलीस स्टेशनमध्ये CCTV footage देखील उपलब्ध आहे. आपण तशी जर मागणी कराल किंवा जर हे गरज असेल तर मी ते CCTV footage देखील उपलब्ध करून द्यायला तयार आहे. चांदीचं नाणं हे अंदाजे 3 ग्रॅम वजनाचं आहे आणि त्याची किंमत 440 ते 450, 440 रुपये आहे.
याबद्दल काही गैरसमज पसरू नये म्हणून तुम्ही जनतेला काय आवाहन करणार?
याबाबत माझं आपल्या मीडियामार्फत हेच सर्व जनतेला आवाहन आहे की असं कुठल्याही प्रकारचं चुकीची अफवा पसरवू नये किंवा कुठल्याही प्रकारची माझी बदनामी होईल असं कुठल्याही प्रकारचे बातमी प्रकाशित करू नये, एवढंच माझं सांगणं आहे.
धन्यवाद.